आरक्षण आमच्या हक्काचं, या फसवणाऱ्या मोदी सरकारचं करायचं काय? अरे या फसवणाऱ्या मोदी सरकारचं करायचं काय? अरे या फसव अरे देत कसं नाही, अरे देत कसं नाही? अरे या मोदी सरकारचं करायचं काय? अरे या फसवणाऱ्या मोदी सरकारचं करायचं काय? अरे या फडणवीस सरकारचं करायचं काय? अरे देत कसं नाही? अरे जालना तो अभी झांकी है, संघर्ष योद्धा दीपक भाऊ बोर्डे तुम आगे बढ़ो. अरे दीपक भाऊ बोर्डे तुम आगे बढ़ो. धनगर समाज एकजुटीचा, धनगर समाज एकजुटीचा. अरे देत कसं नाही? अरे फसवणार.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. आरक्षण आमच्या हक्काचं, संविधानाने दिलं ते आरक्षण आमच्या हक्काचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
जे आहे मला असं म्हणायचंय बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आम्ही काही नवीन मागत नाहीये किंवा आम्ही कोणाच्या ताटातलं मागत नाहीये. विश्वरत्न, भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये धनगर असं लिहून दिलेलं आहे. फक्त स्पेलिंग जे आहे बाबासाहेबांनी धनगर लिहिलंय आणि टाईपरायटर करणाऱ्यांनी जे आहे त्याला जमत असेल का नसेल माहिती नाही, पण त्यांनी ड च र च ड केलंय, एवढाच फरक आहे. मी तुम्हाला समजल या भाषेत सांगतो भावांनो, आधार कार्ड असतं ना, आधार कार्ड, त्याच्यावर जर आपलं नाव चुकलं तर आपण त्या केंद्रात जातो आणि आपल्या नावातली दुरुस्ती करून घेतो. तशी ही फक्त आमची नावाची दुरुस्ती आहे आणि या नावाच्या दुरुस्तीला केंद्र सरकारने मनात आणलं तर एका तासामध्ये ही दुरुस्ती केल्या जाते. परंतु केवळ आणि केवळ मताचं राजकारण करायचंय म्हणून दोन हजार चौदा पासून भारतीय जनता पार्टी, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे या लोकांनी आम्हाला फसवण्याचं काम केलंय, हे लक्षात ठेवा भावांनो. धनगर आरक्षणाचा विषय जो आहे तो फार मोठा आहे आणि याच माध्यमातून आम्ही लढतोय, याच्यासाठीच आम्ही जे आहे हे आंदोलन करतोय. फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी, नरेंद्र मोदी सरकार तीनशे सत्तर कलम जर काश्मीरमध्ये हटवू शकतो तर ट च र करणं हा काही फार मोठा विषय नाही आहे, हेच मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की आमच्या जर उपोषण करता मनोज भाऊ बोराडे यांच्या केसाला जर धक्का लागला तर लक्षात ठेवा, आम्ही या महाराष्ट्रात नाही तर आम्ही दिल्लीचं सुद्धा तख्त उलटवून फेकू. एवढीच मी या ठिकाणी सरकारला नम्र विनंती करतो की हे आंदोलन तुम्ही गंभीरतेने घ्या आणि आमचा आमचा छोटासा प्रश्न हा लवकरात लवकर सोडवावा, हीच आमची समाज बांधवांची अख्ख्या देशभरातली मागणी. धन्यवाद. हे बघा, लक्षात ठेवा, आता आमचे समाजाचे उपोषण मुख्य उपोषण करते मनोज भाऊ बोरा दीपक भाऊ बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे जे आंदोलन सुरू आहे आणि हे आंदोलन दिवसेंदिवस तसंच पुढे चालत राहील, ज्याच्या माध्यमातून आम्ही जे आहे पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये त्यांचा जसा संदेश येईल तसं आम्ही रान पेटू आणि त्याच त्यांच्याच नेतृत्वाखाली आम्ही हा निर्णय आंदोलन करू. माझं नाव, मी पुण्यश्लोक सेनेचा संस्थापक अध्यक्ष अंकुशराव गटकाळ, छत्रपती संभाजीनगर.